नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्या आयुष्यातील सर्वात वाईट सत्य काय आहे? तुमचं वाईट झाल्यावर नातेवाईक आणि शेजारी बांधव हे सर्वात जास्त खुश असतात. त्यांच्या चेहऱ्यावरती दाखवत नसले तरीही ते खुश असतात. 2. आपण सर्व मरणार आहोत. मृत्यूपासून कोणीही वाचू शकत नाही. 3. फक्त आई आणि वडील तुमच्यावर कोणत्याही परिस्थितीत व कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करू शकतात. 4. पुढारी व्हायचं असेल तर काटेकोरपणे खोटे बोलता आलेच पाहिजे. खरं बोलून पुढारी होणे खूपच अवघड असते. 5. बेरोजगारी आणि चोरी यामागील खरे कारण महागाई हे आहे. 6. तुम्ही जितका त्रास तुमच्या आईवडिलांना द्याल त्याच्या 10 पट त्रास तुमची मुलं तुम्हाला देणारच. 7. तुमचं आयुष्य हे तुमच्याशिवाय दुसरं कोणीही बदलू शकत नाही. 8. जर सगळेच लोक तुम्हाला चांगला आणि गोड म्हणत असतील तर समजून घ्या तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. 9. जवळचे मित्र तुमचे आयुष्य सुधारू शकतात, तसेच तेच मित्र तुमचे आयुष्य खराब देखील करू शकतात. 10. जोपर्यंत आपण स्वतः शिस्त पाळत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.